त्याला बांधून घेऊ.
लावू का?
बघू शकता.
मस्त झाले.
शेंगा बाकी प्रॉपर शिजल्यात सगळ्या. बघ मम्मी,
मस्त.
शिजलाय का?
एक नंबर.
तर हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj Fishing and Adventure. तर बरेच दिवसात आपण मित्रांनो व्हिडिओ टाकतोय, घरीच बनवतोय व्हिडिओ. तर बघू शकता लक्ष्मी इकडं, ही माझी लाडकी बायको पोपटी आज तिच्या हाताने बनवणार आहे. आणि ही माझी चिल्लर पार्टी मुली आणि माझी स्पेशल मम्मी आले. तर मम्मीसाठी सुनेनी पोपटी बनवायला घेतली, माझ्या लाडक्या सासूसाठी. मागच्या वर्षी कारण मिस केली पोपटी, ती बोलली मला बोल नाही म्हणून खास बनवायला घेतली. तर पोपटी आम्ही नवीनच आहेत, कसं प्रोफेशनल आम्हाला येत नाही, काय कमी जास्त झालं तर आम्हाला सांगा कमेंटमध्ये काय कमी पडला काय नाही, आपण बनवू. मागच्या टायमाला खूप टेस्टी झाली. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बनवूया आपण आता पोपटी. मम्मी साहेब
ओके, मस्त बनवूया.
मिळून बनवूया, आम्हाला सांग.
हो.
ही पिल्लू, हे एक मारबेरीचा पाला, आमच्या इथे मारबेरी बोलतात आणि कोकणात म्हणजे भांबुर्ड्याचा पाला बोलतात. भांबुर्डा, मारबेरी, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी गोष्ट बोलतात. आपण घेतल्यात केळीची पानं, एक मटका, चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं, 1 किलो चिकन आहे, ग्रीन याला वाटण लावून. आणि आपण मटराच्या शेंगा आपण वेगवेगळ्या टाकणार आहे एक्सपेरिमेंट. मटराच्या शेंगा, हरभरा, रताळी आणि तुरीच्या शेंगा. आपण हे नाही टाकणार या टायमाला, काय बोलतात ते, अंडी नाही टाकले, अंडा मागच्या टायमाला फुटला होता.
ओवा.
आणि हा ओवा आणि खडा मीठ पुढं दाखव हातात, आणि हा खडा मीठ, या मेन वस्तू आहेत. तर चला सुरू करूया आता गुंडाळाला. सो पानाला पहिले तेल लावून घेऊ, प्रत्येक पानाला तेल लावून घ्यायचं. तो बघू शकता अशा सगळ्या तिन्ही पानांना आपण तेल लावून घेतलं आहे. आणि हा चिकन मॅरिनेट केलं, चिकन दुपारी केलं ना मॅरिनेट?
हो.
5-6 तास आपले झाले चिकन. काळोख पडतोय. मोबाईलची लाईट घरात आमच्या काळ, आणि थंडी पडली कडाक्याची.
आज मित्रांनो भयानक अशी कडाक्याची थंडी पडली, म्हणजे जसं काही काश्मीरला आल्यासारखी आमच्या पट्ट्यात थंडी पडली. त्यामुळे मस्त कानटोप्या बिनटोप्या घातल्यात पोरींनी पण, बघू शकता आईनी पण. आणि अशा थंडीमध्ये पोपटीचा आनंद घ्यायचा आपल्याला. पोपटी कशी होईल कशी नाही, आम्ही नवीनच आहे, एकदा दोनदा बनवले, पण स्पेशल थंडीमध्ये पोपटी जबरदस्त आस्वाद घेऊ. तुम्हाला पण मजा येईल. व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बघू शकता अशा प्रकारे चिकन गुंडाळून झालं आहे पानामध्ये, आणि आपण त्याला रश्शीने बांधून घेऊ, म्हणजे धाग्याने.
ते बांधताना दाखवून सांगा ना जरा.
आता ह्या पानात हां असं घे, ओके. बघू शकता असं धाग्याने बांधायचं, असं गुंडाळून घ्यायचं. सो बघू शकता अशा प्रकारे बांधलाय करकसून मस्तपैकी. आणि हा पण असं बांधून घेऊ चिकन आणि हे आतमध्ये टाकून देऊ. मीठ हळद. बघू शकता लेग पीस आपल्याला त्या पेच्यात पण 2 लेग पीस आणलेले 1 किलोमध्ये आणि बोनलेस आणलेला. सो हा पण बांधून घेऊ असंच. आमची शाहूबा किती खुश झाले,
गेल्या वर्षी
आजी आल्यावर पोरी खुश होतात.
मदत केली होती ना शाळेत.
शाहूनी खूप मागच्या पोपटीला शाहूनी खूप मदत केली, धावपळ याव त्याव. बघितले ना तुम्ही व्हिडिओ?
हो हो, मस्त. पुढे पुढे करत सगळं पुढे पुढे.
हां, धावपळ फाट्या आणि ह्यान त्या आणि कमेंट पण मित्रांनी केले.
मस्त केली होती.
शाहूनी खूप मेहनत केली.
नाही पण मजा केली शाहूने एकदम
काय ग परी, काय आला?
काय नाही.
मस्त बोलली शाहू.
मोबाईल मध्ये काही.
आता पण करेल मजा.
दोन पुड्या बांधल्यात, पण गंमत अशी झाली की ही पुडी झाली मोठी आणि मटक्यात टाकायचा कसा प्रश्न आहे, बघू आपण टाकू आयडीशी. चला मटका भरून घेऊया आपला. आता पाला टाकू, पहिले पाला टाकायचा, पहिले टाकायचा पाला हरभरीचा.
टाकायचं पाला
तूच करणार चढा, माझ्या हात कशाला ओले करता.
भरपूर टाका.
आपण पाला धुवून घेतला घाई घाईत, ठीक आहे, धुतलेलाच बरा. रस्त्यावरती पाला होता ना तो, धूळबीळ खूप उडते आमच्यावर.
शेतातला असता तर धुवायची गरज नाही.
शेतातला असता धुवाची गरज नव्हती, कारण काळोख झाला ना पाला काढायला पण, त्यामुळे जरा धुवून घेतला.
टाकू का शेंगा?
पाला टाकून घेतला. आता टाकूया शेंगा. शाहू पकड का मटका जरा, मला व्हिडिओ नाही काढतायत. हां, शाहूने मटका पकडायला मदत केली.
हरभरे,
आता टाकले हरभरे, भरपूर काय टाकायला घेतले आपण.
तुरीच्या शेंगा, हे उडदा, हे वाल,
तुरीच्या शेंगा, तुरी तुरी वाल वाल सॉरी वाल,
तुरी पण टाकल्यात,
तुरीच्या टाकल्या, हरभरे टाकले, वालाच्या आणि मटर.
मटर,
मटर मला खास आवडतात याच्यातल्या पोपटीतल्या. लोक बाकी टाकतात का नाही टाकतात, पण आपण टाकतो, मला खूप आवडतात.
हे
आणि 2 रताळे,
2, 4.
4 रताळे, ठीक आहे. आणि आता टाकूया चिकनचे आपले पुड्या. फुटल आताच.
असं
पहिले पाला लाव, अजून अजून पाला लाव पहिले.
नको थांबा, पाला वरून पण टाकायचं मला.
दाब तिकडून.
फुटल मटका आहे, शब्बास गेला सर. चला, हेच मेन कसरत होती चिकनची कॉर्नरला.
काय चाललंय?
आणि ह्यो असं पॅक करून घेतलं चिकन लावून. आता हे सगळं आपण माल शेंगादाणे वाटण हे सगळं टाकून घेऊ.
नको ना मग.
हे आपण पाव पाव किलो आठवणा सगळा घेतला होता. सगळ्या शेंगा, वालाच्या शेंगा पाव किलो, मटराच्या शेंगा पाव किलो, हरभरे पाव किलो, तुरीच्या शेंगा पाव किलो आणि चिकन 1 किलो आणि 2 रताळी, एवढे पदार्थ, सॉरी 4 रताळी, एवढं आपण सगळं टाकलं.
दोन नाही चार.
मीठ, खडा मीठ वापरायचा मित्रांनो.
बस का?
मला माहीत नाही बाबा, तुला जसं जमलं तसं टाक.
बस झालं.
आता आता ओवा टाकू एवढा लागतो. आणि परत आता त्याच्यावरती पाला टाकू. पाला फुल पॅक करून टाक. पाला कमी पडला ग.
नाही, भरपूर आहे, भरपूर आहे.
हां, आणू का अजून?
त्याच्यावर केळ्याच्या पानाने झाक.
आणतो केळीचं पान.
मम्मी, आपल्या थोडीशी शॉर्ट घेतली.
तो आता केळीच्या पाण्याने झाकून टाकू. सो आता केळीचा पान वर बांधून त्याला बांधून घेऊ. पोल लाईट आहे आपल्या इथं घराजवळ. आणि ह्या आपला घर बॅनर लावला आपला, Dhiraj Fishing Adventure, फिशिंगचं सामान भेटेल. बघू शकता मस्त दारातच आपण पोपटी बनवणार. हा आणला पेंडा आणि ह्या आपला मटका भरलेला तो, हे फाट्या आणि हे माझे पिल्लं. बघू शकता असं आपला मटका ठेवला आहे. आणि आता फाट्या रचून घेऊ साईडनी आणि हा पेंडा लावून घेऊ. मम्मी चल ना. एक प्रकारे छोटीशी होळीच करायची आपल्याला.
बरं वाटलं.
पडले थंडी कडाक्याची आणि माझ्या पोरांनी आणि सुनेनी केली पार्टी पोपटीची.
घे पेंडा घे.
हे घेतलं.
तू घेतलाय का बस
शाहूचा दाखव, शाहू किती मेहनत करतो ते.
चालू कर ना. हा बघू शकता माझ्या शाहूनी या टायमाला पण खूप मेहनत करायला घेतली.
थांब, ती अंतरी तिच्याकडे फोकस मार. बघ बघ बघ,
थंडी पडले कडाक्याची ग, कडाक्याची थंडी पडली.
शाहूला विचारा ना काय.
शाहू किती काम करशील तू?
नाही करत.
ना ना उभा लागतो.
बस बस बस. शकता अशा प्रकारे सगळा फाट्या बिट्या लावून रचले आतमध्ये मटका आणि होळीसारखा. आणि आता पेटूया. पेटवतो लक्ष्मी, चारी बाजून पेटवा एक एक काडी. लावली आग, मस्त शेकोटी मजा.
हा, थंडी थंडी पडली, एक मजा. चला. ए
परी होळी पेटली आपली.
अरे वा वा, मस्त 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 मस्त.
शाहू मग काय ग,
मम्मी.
एक नंबर. हो लक्ष्मी कुठे आहे? दिसतच नाही. आहे का? आहे आहे.
मस्त. थंडी थंडी बरं वाटते रे.
बरं म्हणजे थोडी लांब गो. ते तुझा टेरिकोटचं आहे ना
किती छान वाटते,
हा.
मॅक्सी, लांब.
हा, मस्त वाटते
शेकायला बरं वाटते.
चप्पल घालायची ना एखादी.
घातली बाबा.
होळी.
शेकोटीची पण मजा आणि पोपटीची पण मजा. बघू शकता तरी 15-20 मिनटं झाली ना, 15-20 मिनटं झाली. शेक लागला असं आपण फाट्या बिट्यात असलेली थोडं काढू नाही तर करपायची.
काढून टाक.
हां हे काय लाल आहे ना का?
मग काढा ना, मग काढून टाका, काढा ना.
हे बघ. फाट्या बघ कशी झाल्यात वरती. बाबा
मटका लाल झालाय,
हे बघ,
वरती बघ
हे काय आहे?
गवत.
गवत आहे.
नाही ते इंगळ फाट्या आहेत ना, ती लाल झाल्यात. बाजूला बाजूला मटका पण लाल झाला आहे. बरं दिसतोय का मटका? दाखवून एक.
हो. मला नाही.
हो, मटका लाल झालाय.
खलाल
आतमध्ये वस्तू राहिली का नाही?
बाबा करपला असेल चांगला. बघू आता जसा असेल तसं आहे बघ.
नाही, हाय कलर, हाय कलर.
फाट्या बरा की इंगळ जबरदस्त.
थांबा बाबा, थंड होते का सगळं.
हा, उचलू नको डायरेक्ट.
तसंच गरम नेलतं गेल्या वेळेस.
ते काठी लागली, ते आग पेटलं नाही तो.
बाबो पांडुरंगा, काठीच आपली करपली. जबरदस्त इंगळ झाले. बाजूला पोपटी झाले घरा.
सगळ्यांनी लांब व्हा.
या टायमाला फक्त व्हिडिओ काढणार आहे, खाणार पण आहे पण यांचा व्हिडिओ काढणार आहे. टेस्ट आता मम्मी घेणार आहे आणि पुरी पहिले मागच्या टायमाला पहिली टेस्ट आपण केली. काढा काढा. चला अशा प्रकारे आपण सगळ्या पुड्या काढून घेतल्यात. हीच पुडी मेन होती, मोठी पुडी. सो बघू यो याच्यात टाक अर्धा, त्याच्यात टाक पलटी कर.
मटका फोडणार होतो ना आपण.
सांभाळा चटका बसत. बघू शकता निघला सगळं. काही करपलेत दाणे, थोडाफार करपतात, काही आत आहेत,
हा इकडं आला खर.
भरपूर आहेत दाणे थांबा.
भरपूर आहेत आत. सो बघू, खोला पटापट चिकन पिकन बघू. चला मला पण खायचे. वास मस्त सुटलाय सुगंध.
हो ना, एकदम मस्त वाटतं.
हो करपतात ना खाली बुडाचे, म्हणजे वरचे. ओके, नंतर सगळा कचरा काढायला लागणार आहे.
ऐकलं.
तो बघू शकता रताळे बिताळे मस्त शिजलं. चिकन खोल पहिले ते बघू दे. जबरदस्त. या टायमाला थोडा कच्चा वाटतोय का शिजलाय?
एकदम एकदम
शिजलाय ना.
तो खाऊन बघ. बघ मम्मी,
मस्त, एक नंबर,
शिजलाय का? बघ ग शाहू, बघ.
मस्त आहे,
नाही.
व्यवस्थित आहे.
शिजायला पाहिजे.
एकदम मस्त.
सो बघू शकता, टाक चमचा हे आपला चिकन झालाय बऱ्यापैकी. थोडा नॉर्मल असं मला वाटते कच्चा असेल, पण नाही, मम्मी बोलते शिजलाय.
शिजलंय शिजलंय शिजलंय.
शिजलाय ना मम्मी? मागच्या वरची वेळची मस्त झाली ती
हे मस्त झाले.
शेंगा, बाकी प्रॉपर शिजल्यात सगळ्या.
शिजलंय.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. आपली पोपटी झालेली आहे पूर्णपणे. साधारण अशी थोडी वाटते, वाटण बिटन थोडासा लाईट लाईट, पण बऱ्यापैकी शिजले. पोपटी खायला या, व्हिडिओ एन्जॉय करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नाही.
तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करा. Bye bye, take care.